शहरात मागील काही दिवसांपूर्वी नायलॉन मांजामुळे अनेक अपघात दुर्घटना घडल्यामुळे पोलीस आयुक्त प्रवीण पवार तसेच DCP स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहरभर सर्वसामान्य जनतेमध्ये नायलॉन मांजा वापरण्यासंदर्भात जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत जिन्सी पोलिसांच्या वतीने लाऊडस्पीकरद्वारे, पोस्टर्सद्वारे नायलॉन मांजा न वापरण्याबाबत जनजागृती करण्यात येत आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनाच्या वतीने माहिती देण्यात आली.
यांना विशेष सूचना आहे. आता जानेवारी महिन्यामध्ये संक्रांत हा सण साजरा केला जातो. त्यापूर्वी आणि त्यानंतर आपल्या भागात विविध भागात मैदानात लहान मुले, मोठी मुले, कॉलेजची विद्यार्थी मोठ्या प्रमाणात पतंग उडवण्याचा खेळ खेळतात किंवा छंद जोपासतात. या ठिकाणी आम्ही विशेष उल्लेख करून सांगतो की पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर करणे हा कायद्याने आता गुन्हा आहे. राज्य शासन आणि माननीय उच्च न्यायालय नायलॉन मांजा वापरण्याकरिता बंदी केलेली आहे. जे पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर केले असता हा शासन आणि प्रशासकीय अधिकारी यांनी काढलेल्या सूचनांची अवहेलना होते, आदेशाची अवहेलना होते. यामुळे आपल्या नायलॉन मांजा वापर करणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल होतो. नायलॉन मांजा वापर करणारा हा मुलगा कमी वयाचा असेल तर त्याची जबाबदारी ही त्यांच्या पाल्याची असते, म्हणून त्यांच्या पालकांवर, त्यांच्या आईवडिलांवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. नायलॉन मांजा जे वापरताना मिळून आलेले आहेत त्यांच्यावर विविध पोलीस स्टेशनला गंभीर प्रकाराची गुन्हे दाखल झालेले आहेत. आपण सगळ्यांना सुपरिचित आहे, विविध प्रसार माध्यमातून वेळोवेळी प्रसार माध्यमातून आपणास नोंद घेतलेली असेल किंवा आपल्याला निदर्शनास आला असेल की नायलॉन मांजा वापरण्यामुळे त्याचा नायलॉन मांजा पतंगाला कट होऊन तो रस्त्यावरून चालणाऱ्या लोकांच्या गळ्याला अडकून किंवा रस्त्यात पळणाऱ्या लोकांना, खेळणाऱ्या लहान मुलांना त्यांच्या गळ्याला इजा होऊन गंभीर प्रकाराची जखम होऊन त्यांचे जीवन धोक्यात आलेले आहेत. तेव्हा काही मुलांना किंवा काही मोठ्या लोकांना हॉस्पिटलाइज करावं लागलेलं आहे, त्यामुळे त्यांचे जीवन धोक्यात आलेले होते. तर या ठिकाणी आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की आपल्या घरी कोणी नायलॉन मांजाचा वापर करण्याचा, पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करत असेल तर तसे त्यांना करू देऊ नका. नायलॉन मांजाचा वापर करून पतंग उडवणे हा कायद्याने गुन्हा आहे. नायलॉन मांजाचा वापर पतंग उडवण्यासाठी कोणीही करणार नाही अशी आम्ही या पोलीस प्रशासनाद्वारे आवाहन करतो. नायलॉन मांजाचा वापर केल्यामुळे आकाशामध्ये उडणारे प्राणी, आकाशात उडणारे पक्षी यांच्या जीवितास धोका झालेले आहे. तसेच नायलॉन मांजाचा वापर करून पतंग उडवताना जो कट होतो किंवा पतंग कटल्या जातो, त्याच्यासोबत असलेला नायलॉन मांजा रस्त्यावर येतं, हायवेवर जातं आणि हायवेवर आणि रस्त्यावर जे प्रवास करणारे मोटरसायकल चालक आहेत त्यांच्या मानेवर, त्यांच्या हातावर, त्यांच्या डोळ्यावर, त्यांच्या नाकावर येऊन त्यांचे अवयव कट झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. यामुळे माननीय उच्च न्यायालय वेळोवेळी सर्वांना आवाहन केलेलं आहे की नायलॉन मांजाचा वापर कोणीही करणार नाही. यापूर्वी ज्यांनी नायलॉन मांजाचा वापर केलेला आहे त्या लोकांवर CIDCO police station, city Chowk police station येथे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यांना अटक करून जेलमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. जे नायलॉन मांजा वापर करण्यासाठी सोबत बाळगतील किंवा विक्री करण्यासाठी त्यांच्या दुकानात ठेवतील किंवा मुलांसाठी घेऊन जाण्यासाठी सोबत बाळगतील किंवा मुलांना खेळण्यासाठी नायलॉन मांजा देतील, त्यांच्यावर यापूर्वी आणि यानंतर देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून अटक करून त्यांची रवानगी जेलमध्ये करण्यात येत आहे. तर या ठिकाणी Pundliknagar police station, Chhatrapati Sambhajinagar police आयुक्तालयामार्फत आम्ही सर्वांना आवाहन करतो की पतंग उडवताना कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नका.
लागलं का तिला? कोण गेलं? बरं बरं, मी बी जातो.
त्यामुळे नायलॉन मांजाच्या वापरामुळे सर्वसामान्य वाहनावर, मोटरसायकलवर प्रवास करणाऱ्या लोकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे.
बरं बरं बरं, मी जातो.
तसेच आकाशात उडणाऱ्या पक्षींच्या जीविताला देखील धोका निर्माण झालेला आहे. तरी या ठिकाणी आमचं सर्वांना नम्र निवेदन आहे आणि सूचना आहे आणि आदेश आहे की तुम्ही नायलॉन